तुम्हाला काय वाटतं मी एवढ्या वेळ कोणाची वाट बघते? तर आज माझ्या सासूबाई येणार आहे, तर त्यांच्यासाठी आपण मस्त अशी झणझणीत मिसळ बनवूया. चला. नमस्कार, Urmila's Fun Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजची आपली रेसिपी आहे झटपट आणि सोप्या पद्धतीने होणारी मिसळ.
मम्मी, आई कधी येणार रे?
आई दहा मिनिटात येणार आहे.
तू आईला काय बनवणार?
मिसळ. मिसळसाठी लागणारे साहित्य: दोन कट केलेले कांदा, दोन मिरच्या, एक टोमॅटो, थोडासा कढीपत्ता, दोन लवंग, एक दालचिनी आणि दोन तेजपत्ता, थोडीशी कोथिंबीर आणि मोड आलेली मटकी एक वाटी. तर आता आपण कांदा, मिरच्या आणि टोमॅटो याचं वाटण करून घेऊया. कांदा आता आपण हे सगळं टाकलेलं आहे. तर आपण सहा ते सात लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक टाकूया आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पाणी टा बिलकुल टाकायचं नाही आहे. आता हे झालं आपलं वाटण. तर आपण पुढच्या स्टेपला वळूया. मी आता इथे तीन ते चार चम्मच तेल गरम करायला ठेवते. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, तर आपण तेजपत्ता, दालचिनी आणि लवंग घालूया. त्यानंतर कढीपत्ता. आता आपण वाटण घालायचे, मिक्स करून घ्यायचे. आपण वाटण मीडियम गॅसवर दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे. आपण आता थोडंसं मीठ घालूया आणि दोन ते तीन मिनटं शिजायला वाटण ठेवूया. आता आपले दोन ते तीन मिनटं झालेले, तर आता आपण मसाले ॲड करूया. अर्धा चमच हळद, एक चमच तिखट मसाला, अर्धा चमच काश्मीरी, थोडासा सब्जी मसाला, थोडासा गोडा मसाला अर्धा चम्मच ॲड करायचा आहे आणि मिसळ मसाला. आता मसाले मिक्स करून घ्यायचे. मसाला जळायला नको म्हणून थोडंसं आपण पाणी घालूया. मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण मटकी घालूया. असं मिक्स करून घ्या आणि दोन मिनटं आपण झाकण ठेवून वाफेवर शिजून घेऊया. आता उकळी पण आलेली आहे. चवीनुसार आपण मीठ घालूया, थोडीशी कोथिंबीर घालूया. आता ही झाली आपली मिसळची तरी. सासूबाई आल्या वाटतं.
आई, तू आली?
कशी आहे बाळा?
छान. आई, मम्माने तुझ्यासाठी मिसळ बनवली.
हो का?
मम्मी, तुमच्यासाठी मिसळ बनवले, टेस्ट करून सांगा कशी झाली आहे.
हो. हम्म, मस्त. हम्म, छान झाली उर्मिला मिसळ.
Thank you. तर आता मम्मीला मिसळ आवडलेले, तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.